येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भानं आज इथं प्रेस घेतलेली आहे. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची निवडणुकीची एकूण तयारी काय आहे, त्याचबरोबर महायुती म्हणून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांच्याबरोबर युती आमची होणार आहे. चंद्रकांत दादा पालकमंत्री यांनी काल स्पष्टपणे सांगितलेले आहे की आपण तिघांनी मिळून एकत्र लढायचं आहे. आता आजपासून आम्ही उमेदवारीचे जे पक्षाकडे जे अर्ज करायचे ते आज चार वाजल्यापासून आम्ही इथं खुले ठेवतोय. बारा तारखेपर्यंत आम्ही हे सगळे अर्ज इच्छुकांचे घेणार आहे आणि त्यानंतर आता सर्वे चालू आहे. त्या सर्वेमध्ये जे सक्षम असतील त्यांच्या उमेदवारीसाठी महायुतीमध्ये आम्ही मागणी करणार आहे. आता साधारणपणे आम्ही तीस जागांची मागणी केलेली आहे. प्रत्यक्ष ज्या वेळेला आम्ही तिन्ही पक्ष एकत्र बसू, प्रत्येक उमेदवाराची त्याच्यामध्ये चाचपणी होईल आणि तो निवडून येण्याच्या दृष्टिकोनातून कसा सक्षम आहे हे बघून त्याला आम्ही तिकीट देणार आहोत. तिन्ही पक्ष एकत्रित एकजुटीनं लढणार आहेत यात काही शंका नाही आणि त्यामुळं ही निवडणूक परत एकदा महायुतीच्या ताब्यामध्ये येणार आहे, महानगरपालिकेची सत्ता येणार आहे, त्यात मला कुठलीही शंका वाटत नाही.